नमस्कार कामगार मित्रांनो, तुम्ही जर बांधकाम कामगार योजनेची नोंदणी केलेली असेल तर तुमच्या पाल्यांसाठी शिष्यवृत्तीचा क्लेम तुमच्याद्वारे करता येतो आणि त्यातून तुमच्या पाल्यांना शिष्यवृत्ती मिळली जाते. आता ह्यासाठी तुमच्या पाल्यांचे म्हणजे तुमच्या मुलांचं शिक्षण आहे ते पहिली ते सातवीपर्यंत जर असेल तर त्यांना अडीच हजार रुपयाची स्कॉलरशिप मिळते आणि सातवीनंतरचं जर शिक्षण असेल तर त्यांना वेगळी स्कॉलरशिप मिळते. आता पहिली ते सातवीपर्यंत तुमचे जर पाल्य शिक्षण घेत असतील तर त्यासाठी अप्लाय कसं करायचं यावरती ऑलरेडी मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो इथं आय बटनवरती किंवा ह्या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला तो व्हिडिओच्या एंड स्क्रीनला अटॅच होईल. सो तुमचे पाल्य जर सातवीपर्यंत शिक्षण घेत असेल तर तो तुम्ही व्हिडिओ नक्की पाहून घ्या, त्यामध्ये सांगितलेलं आहे कसा स्कॉलरशिप योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकणार आहात. तर या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत की सातवीनंतरचं जे शिक्षण घेत आहेत त्या पाल्यांसाठी तुमचा स्कॉलरशिपचा लाभ कसा घ्यायचा, ह्यासाठी अप्लाय कसं करायचं, कागदपत्रे त्यासाठी लागणारे कोणते आहेत, सगळी प्रोसेस आपण या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला हाईप मात्र नक्कीच करा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले आहे, त्यावरती क्लिक करा, नाहीतर एक ब्राउझर ओपन करा, त्यामध्ये Mahabocw एवढं सर्च करा, पहिली वेबसाईट येणार आहे, या वेबसाईटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे आणि दुसरा टॅब आहे construction worker apply online for claim, ह्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा, यानंतर सिलेक्ट ॲक्शन यामध्ये जाऊन इथं आपल्याला क्लिक करायचं आहे आणि न्यू क्लेम हा ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे. यानंतर इथं रजिस्ट्रेशन नंबर आहे, तो रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. लक्षात ठेवा, कामगार स्टेटस चेक करा, त्यामध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर आहे किंवा तुमचं लेबर कार्ड आहे त्याच्यावरती रजिस्ट्रेशन नंबर आहे हे टाकायचं आहे. आणि इथं स्क्वेअर बॉक्स आहे, यावरती क्लिक न करता प्रोसीड टू फॉर्म यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि नोंदणी करताना मोबाईल नंबर दिला होता, त्या नंबरवरती ओ टी पी गेला आहे, ओ टी पी टाका आणि व्हॅलिडेट ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. बघा, या ठिकाणी तुमचा जो काही कामगार स्टेटस आहे, तुमचा ॲक्टिव्ह आहे की पेंडिंग आहे ते दिसेल. त्यानंतर तुमची काय सगळी माहिती आहे ती कामगार नोंदणी करताना जी काय माहिती दिली होती ती सगळी माहिती दिसणार आहे. यानंतर खाली यायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला जो काय अर्जदार आहेत, जो बांधकाम कामगार आहे त्या बांधकाम कामगारांचा या ठिकाणी तुम्हाला सगळी माहिती भरायची आहे. यामध्ये पहिला I F S C code आहे, त्याचं बँकेचं नाव भरायचं आहे. यानंतर बँकेची शाखा आहे ती शाखा भरायचं आहे, बँकेचा पत्ता आहे तो भरायचा आहे, खाते क्रमांक टाकायचा आहे. लक्षात ठेवा, जो बांधकाम कामगार आहे त्याची ही सगळी माहिती आहे, तीच माहिती इथं तुम्हाला भरायची आहे.
अकाउंट नंबर आहे, हे अकाउंट नंबर व्यवस्थितपणे टाकून घ्या. अकाउंट नंबर कामगाराचंच टाकायचा आहे. त्यानंतर पुन्हा कन्फर्म अकाउंट आहे, पुन्हा त्यावरती तुम्हाला तुमचा अकाउंट काय आहे ते अकाउंट नंबर कन्फर्म करायचा आहे. यानंतर इथं जे काय सेंटर आहे ते सेंटर निवडायचं आहे. लक्षात ठेवा, इथं जे तुम्ही शिबिर किंवा केंद्र आहे ते निवडलं आहे, त्या केंद्रावरती त्या शिबिरवरती दिलेल्या तारखेलाच तुम्हाला जी ओरिजिनल डॉक्युमेंट आहे ते डॉक्युमेंट देऊन तुम्हाला व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचे जे काय शिबिर किंवा केंद्र आहे ते निवडून घ्यायचं आहे. मी निवडत नाही आहे, पण याच्यानंतर योजना श्रेणी निवडा यावरती क्लिक केल्यानंतर तुमची शैक्षणिक कल्याण योजना हा पहिला ऑप्शन आहे, ह्याच्यावरती क्लिक करायचा आहे आणि दुसरा इथं तुम्हाला योजना निवडायची आहे. बघा, लक्षात ठेवा, E zero one E zero two जी काही योजना आहे ती व्यवस्थित समजून घ्या. ई झिरो वन आहे ती ई झिरो वन म्हणजेच अडीच हजार रुपये आहे, ती पहिले ते सातवीपर्यंत शिक्षण घेणाऱ्या. आणि याच्यानंतर ई झिरो टू आहे त्यामध्ये दहा हजार रुपये मिळतं आणि पन्नास टक्के किंवा पन्नास टक्केपेक्षा जास्त तुम्हाला जर दहावीमध्ये किंवा बारावीमध्ये मिळाले असतील तर या ठिकाणी ई झिरो टू म्हणजेच दहा हजार रुपयेसाठी आहे ती तुम्हाला निवडायची आहे. यानंतर बाकीची पण तुम्ही इथं पाहू शकता. ई झिरो टू आपण या ठिकाणी निवडतोय आणि यानंतर तुम्हाला इथं मुलाचं नाव जे आहे ते तुमचं म विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याचं पूर्ण नाव टाकायचं आहे. त्याचा जो काय आधार नंबर आहे तो आधार नंबर आधार नंबरनुसार वय येणार आहे आणि त्याची जी इयत्ता आहे दहावी आहे की बारावी आहे ती ई झिरो स टूसाठी ती ई झिरो टूसाठी इथं दहावी किंवा बारावी हे जे आहे ते निवडायचं आहे. लक्षात घ्या, तुमचं दहावीचं शिक्षण झाले आहे आणि त्यानंतर तुम्हाला पन्नास टक्के दहावीमध्ये मिळाले आहे आणि अकरावीमध्ये ॲडमिशन घेतलं असेल तर दहावी निवडायचं आहे आणि बारावीचं शिक्षण झाले आहे आणि बारावीमध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त मार्क मिळाले असतील तर या ठिकाणी बारावी ऑप्शन आहे तो निवडून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपण दहावी निवडतोय. दहावी निवडून झाल्यानंतर या ठिकाणी आत्ता चालू वर्षामध्ये तुम्ही ज्या शाळेमध्ये शिकत आहात त्या शाळेचं नाव आणि या ठिकाणी विद्यालयाचा जो पत्ता आहे तो पत्ता या ठिकाणी टाकायचा आहे आणि तुमचा सीट नंबर जो आहे तो सीट नंबर टाका किंवा रोल नंबर जो आहे तो रोल नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. बघा, यानंतर तुमचं जे काही शिक्षण मंडळ आहे या ठिकाणी पुणे वगैरे जे काय आहे ते तुमचं शिक्षण मंडळ निवडून घ्यायचं आहे. याच्यानंतर तुमचं दहावी झालं असेल किंवा बारावी झाले असेल तर ते कोणत्या वर्षी झालेलं आहे ते पासिंग वर्ष टाकून घ्या. यानंतर त्यामध्ये मार्क जे मिळाले होते दहावी असू द्या किंवा बारावी असू द्या ते मार्क या ठिकाणी प्राप्त गुण यामध्ये तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. मार्क टाकून झाल्यानंतर जे काही एकूण गुण आहेत ते एकूण गुण किती आहेत, किती पैकी मिळाले आहेत ते टोटल या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. आणि मार्कनुसार तुमची जी काही टक्केवारी आहे ती टक्केवारी जी पर्सेंटेज आहे ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. यानंतर या ठिकाणी आपल्याला जे काही डॉक्युमेंट आहेत ते अपलोड करायचे आहेत.
पहिला इथं जे काय मार्क लिस्ट आहे ते मार्क लिस्ट अपलोड करायचं आहे, दहावीचं असू द्या किंवा बारावीचं असू द्या. लक्षात ठेवा, फाईलची साईज दोन एम बीपेक्षा कमी पाहिजे आहे, हे व्यवस्थित समजून घ्या. ते पहिलं जे काही मार्क लिस्ट आहे ते अपलोड करून घ्या. यानंतर दुसरं आहे ते म्हणजे विद्यार्थ्याचं ओळखपत्र, हे तुमचं ऑप्शनल आहे. याच्यानंतर चालू शैक्षणिक वर्षाचा बोनाफाईड, बोनाफाईडवरती मेन्शन पाहिजे आहे शिष्यवृत्ती कशासाठी आहे, कशासाठी ते बोनाफाईड आहे. यानंतर चौथं ते म्हणजे पाल्याचं जे काय आधार कार्ड आहे, म्हणजे जे काही विद्यार्थी आहे त्याचं आधार कार्ड, आधार कार्डची दोन्ही बाजू असणे गरजेचं आहे. यानंतर तुमचं जे काही रेशन कार्ड आहे ते रेशन कार्ड अपलोड करायचं आहे. लक्षात ठेवा, रेशन कार्ड आहे त्यावरती जे काही पाल्य आहे म्हणजे जो विद्यार्थी आहे त्याचं रेशन कार्डवरती नाव असणे गरजेचं आहे. जर तुमचं रेशन कार्डवरती नाव नसेल तर लाभ मिळणे अशक्य गोष्ट आहे. डॉक्युमेंट अपलोड करून झाल्यानंतर या ठिकाणी जो काय स्क्वेअर बॉक्स आहे यावरती क्लिक करायचं आहे आणि त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर व्हेरीफाय डॉक्युमेंट आहे यामध्ये तुम्हाला येसवरती क्लिक करायचं आहे. यानंतर व्हिजिटिंग डेट आहे, click to load visiting date यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक तारीख निवडायची आहे. त्या तारखेला जाऊन तुम्हाला ओरिजिनल जे काही डॉक्युमेंट आहेत ते डॉक्युमेंट तुम्हाला त्या तारखेला दाखवायचे आहेत. आता आपण या ठिकाणी एक तारीख निवडतोय, ज्या तारखेला आपणाला त्या केंद्रावरती जायचं आहे, जे केंद्र आपण अगोदर निवडलं होतं त्याच केंद्रावरती जायचं आहे, हे लक्षात ठेवा. या ठिकाणी असं मोकळं दिसलं पाहिजे आहे. या ठिकाणी एक तारीख आहे तर एक तारीख आपण निवडली, तर तारीख निवडून झाल्यानंतर या ठिकाणी आपणाला हा जो स्क्वेअर बॉक्स आहे यावरती क्लिक करायचं आहे. याच्यानंतर इथं सबमिट ऑप्शन आहे, ह्या सबमिटवरती क्लिक करायचं आहे. लक्षात ठेवा, सबमिटवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी असा पॉपअप येईल, या ठिकाणी पावती नंबर येईल, त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि ओकेवरती क्लिक करा. बघा, ओकेवरती क्लिक केल्यानंतर इथं प्रिंट अपॉइंटमेंट लेटर हा जो ऑप्शन आहे यावरती क्लिक करायचा आहे आणि या ठिकाणी ही तुमची अपॉइंटमेंट प्रिंट आहे. इथं हिरवा जो ऑप्शन आहे प्रिंट अपॉइंटमेंट लेटर यावरती क्लिक करून तुम्ही ह्याची प्रिंट काढा किंवा स्क्रीनशॉट काढा. व्यवस्थित समजून घ्या, इथं प्रिंटमध्ये जे तालुका सुविधा केंद्र आहे त्याच सुविधा केंद्रावरती तुम्हाला आणि जी तारीख या ठिकाणी दिसत आहे त्याच तारखेला तुम्हाला डॉक्युमेंटची व्हेरिफिकेशन करण्यासाठी तिथं जायचं आहे आणि हे व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुमचा जो काय क्लेम आहे तो क्लेम तुम्हाला मिळणार आहे.